मेथी ही एक बहुगुणी वनस्पती आहे, जी आपल्या स्वयंपाकघरात आणि आयुर्वेदिक औषधांमध्ये अनेक वर्षांपासून वापरली जात आहे. मेथीच्या पानांचा आणि बियांचा वापर विविध पदार्थांमध्ये आणि औषधांमध्ये केला जातो. पण बहुसंख्य लोकांना सामान्य मेथी आणि कसुरी मेथीमधील फरक माहीत नाही. तेव्हा आज आम्ही सामान्य मेथी आणि कसुरी मेथीमधील फरक सांगणार आहोत. मेथी वनस्पतीला इंग्रजीमध्ये fenugreek म्हणतात व त्याचे शास्त्रीय नाव आहे ट्रिगोनेला फिनम ग्रेकम. मेथी ही फबेसियाय कुटुंबातील वनस्पती आहे. मेथीमध्ये अनेक पोषक तत्वे असतात. त्यामध्ये प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे, फायबर, अँटीऑक्सिडंट व इतर पोषक घटक असतात. जगभरात मेथीच्या अनेक जाती आढळतात. आपल्याकडे एक गैरसमज आहे की वाळवलेली मेथी म्हणजे कसुरी मेथी. कोणती पण वाळवलेली मेथी कसुरी मेथी नसते. सामान्य मेथी प्रामुख्याने भाजी करून, इतर पदार्थांमध्ये किंवा कच्ची खाल्ली जाते. तसेच त्याची पाने कणकीत मिसळून धपाटे किंवा पराठे बनवले जातात. तर कसुरी मेथी ही मेथीची एक विशिष्ट जात आहे, ज्याची लागवड पाकिस्तानमधील पंजाब प्रांतातील कसूर या भागात केली जायची. पूर्वी पाकिस्तान भारताचाच एक भाग होता. तेव्हापासून कसूरमध्ये कसुरी मेथीची लागवड केली जाते. कसूर या भागावरूनच मेथीला कसुरी नाव मिळाले आहे. भारतात सुद्धा पंजाब आणि राजस्थानमध्ये कसुरी मेथीची लागवड केली जाते. विशेषतः राजस्थानमध्ये कसुरी मेथीचे सर्वाधिक उत्पादन केले जाते. कसुरी सिलेकन आणि KF 25 या काही कसुरी मेथीच्या जाती आहेत. सामान्य मेथीच्या तुलनेत कसुरी मेथीला एक विशिष्ट आणि तीव्र सुगंध असतो. मेथीमध्ये सोटोला नावाचा एक घटक असतो, ज्यामुळे त्याला सुगंध प्राप्त होतो. कसुरी मेथीचा वापर प्रामुख्याने सुकलेल्या स्वरूपात मसाला म्हणून केला जातो. कसुरी मेथी उन्हामध्ये किंवा ड्रायरमध्ये वाळवलेली असते. वाळवलेल्या कसुरी मेथीचा वापर खाद्यपदार्थांचा स्वाद आणि सुगंध वाढवण्यासाठी केला जातो. घरगुती वापराव्यतिरिक्त हॉटेल आणि ढाब्यांमध्ये याचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. सामान्य मेथीची पाने लांबट तर कसुरी मेथीची पाने अंडाकार किंवा गोलसर असतात. कसुरी मेथीच्या तुलनेत सामान्य मेथीची चव कडवट असते. सामान्य मेथीच्या वनस्पतीला पांढरी फुले तर कसुरी मेथीला पिवळी फुले येतात. कसुरी मेथीच्या तुलनेत सामान्य मेथीच्या बिया थोड्या मोठ्या असतात. सामान्य मेथीच्या तुलनेत कसुरी मेथीची देठं बारीक असतात. सामान्य मेथीच्या शेंगा सरळ तर कसुरी मेथीच्या शेंगा वक्राकार असतात. सामान्य मेथीची पेंडी आणि बिया स्वस्त तर कसुरी मेथीची पेंडी आणि बिया महाग असतात. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.